पोलीस स्टेशन किंवा इतर सरकारी कार्यालयात आपण तक्रार दिली की त्या तक्रारीची लगेच दखल घेतली जात नाही, टोलवाटोलवी केली जाते, असा बऱ्याच जणांचा अनुभव असतो. याबाबत आपण न्यायालयात जाऊ शकतो, परंतु न्यायालयात जाणं प्रत्येकाला शक्य होत नसतं. माझ्याकडे ज्यावेळेला अशा केसेस येतात त्यावेळेला मी त्यांना माहिती अधिकाराचा वापर करायला सांगतो आणि 80% केसेसमध्ये त्याचा उपयोग झालेला मला दिसून आलेला आहे. तेच तुम्हाला मला आज सांगायचं आहे. उदाहरणार्थ समजा आपण एखाद्या पोलीस स्टेशनला तक्रार केली आणि ते आपल्या तक्रारीची दखल घेत नसतील तर अशा वेळेला तुम्ही वरिष्ठ कार्यालयाला सुद्धा त्यांच्या एक तक्रारी अर्ज द्या. त्याचबरोबर त्या पोलीस स्टेशन आणि वरिष्ठ कार्यालय दोघांना माहिती अधिकार टाका. त्या माहिती अधिकारामध्ये दोन प्रश्न विचारा. पहिला प्रश्न, तुम्ही ज्या पद्धतीची तक्रार दिलेली आहे अशा पद्धतीची जर तक्रार कुणी दिली तर त्याची निर्गती करण्यास किती दिवस लागतात आणि त्याची प्रक्रिया काय? आणि दुसरा प्रश्न, तुम्ही जी तक्रार दिली आहे त्याचा उल्लेख करून मी दिनांक अमुक अमुक रोजी दिलेल्या तक्रारीवर आज तागायत आपण कोणती कार्यवाही केली याचा संपूर्ण तपशील मला मिळावा. अशा पद्धतीचा अर्ज दिला तर निश्चित तुमचं काम लवकर होण्यास मदत होईल. याबाबत तुमचा काय अनुभव असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा.